कौन बनेगा करोडपती हा माहितीच्या आधारे काही थोड्या लोकांना करोडपती किंवा लखपती बनवणारा रियालिटी शो सध्या हिंदी आणि मराठी वाहिनीवर लोकप्रिय आहे. करोडपती होण्याची इच्छा सर्वांनाच असते, पण असं एका रात्रीत करोडपती होणं सर्वांनाच शक्य नसतं. माहितीच्या नव्हे तर ज्ञानाच्या आणि कष्टाच्या जोरावर काही वर्षात करोडपती बनता येतं, हे श्री बाळासाहेब नामदेव इंगवले यांच्या उदाहरणातनं स्पष्ट होतं. शैक्षणिक किंवा व्यावसायिक अशी त्यांच्या कुटुंबातली कोणाचीही पार्श्वभूमी नसताना बाळासाहेब इंगवले यांनी PhD पर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर कॉन्ट्रॅक्टर म्हणून व्यावसायिक यश सुद्धा मिळवलं. या दोन्ही गोष्टींमध्ये यश मिळवणं इंगवले यांच्यासाठी निश्चितच सोपं नव्हतं. सरस्वती आणि लक्ष्मी एकत्र नांदत नाहीत हा विश्वास खोटा ठरवत इंगवले यांनी सरस्वतीच्या मदतीने लक्ष्मीही प्राप्त करता येते हे दाखवून दिलं. बाळासाहेब नामदेव इंगवले यांचा जन्म 20 डिसेंबर 1955ला मुक्काम पोस्ट एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी झाला. त्यांनी संपादन केलेल्या पदव्या अशा आहेत: B.Ed, BA, MA इतिहास, MA राज्यशास्त्र, B.Ed, MPhil, PhD. Ingawale यांचा जीवन प्रवास अनेक वळणं घेत गेलाय. सामान्य परिस्थितीतनं मार्ग काढत, अनेक अडथळे पार करत ते आज एका मुक्कामावर पोहोचले आहेत. आता त्यांच्याकडे 21 पोकलेन, 120 ट्रान्झिट मिक्सर, 20 ट्रॅक्टर, 4 खडी मशीन, 70 हायवा गाड्या आणि 2 RMC plant आहेत. सध्या 150 कोटींची कामं चालू आहेत. वाघोली इथे 2 क्रशर, सांगोला इथे कॉन्क्रीट प्लांट, वडमुखवाडी चऱ्होली या ठिकाणी डांबर प्लांट, श्रीगोंदा इथे RMC plant आणि खडी क्रशर आहे. हे सर्व स्वतःच्या मालकीच्या जमिनीवर उभं आहे. मुलाकडे इंगवले पाटील कन्स्ट्रक्शन कंपनीचा भार सोपवून निवृत्त व्हायचा ते विचार करतायत. पंढरपूरला 10 कोटी रुपये खर्चून वृद्धाश्रम काढणार आहेत. याचं दीर्घकालीन नियोजन केलंय. सन 2020 ते 2030 या 10 वर्षात 3 तारांकित वृद्धाश्रम काढणार आहे. ते रजिस्टर्ड गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतायत. त्यांची जवळजवळ 150 कोटी रुपयांची कामं निरनिराळ्या भागात सुरू आहेत. टेलिफोन, पाटबंधारे, रेल्वे इत्यादी खात्यांची कामं त्यांच्याकडे असतात.
त्यांच्याकडे आत्ता सुमारे 150 लोकांचा स्टाफ आहे. शिवाय ड्रायव्हर, अकाउंटंट आणि 500 मजूर त्यांच्याकडे कामाला आहेत. ते काही सुरुवातीपासून या व्यवसायात नव्हते. त्यांच्या कुटुंबाची कुठल्याही व्यवसायाची पार्श्वभूमी नव्हती, किंबहुना त्यांच्या कुटुंबात तेच शिकलेले आणि व्यवसाय करणारे आहेत. मूळ गाव सोलापूर जिल्ह्यातलं सांगोला तालुक्यातलं एखतपूर. 2 भावंड आणि 6 बहिणी. आई आणि वडिलांचीही अशीच मोठ्या कुटुंबाची पार्श्वभूमी. आई तिच्या भावंडात सगळ्यात मोठी होती म्हणून तिला अक्का म्हणत. त्यामुळे आम्ही तिला अक्का म्हणत असू असं ते आवर्जून सांगतात. त्यांचे वडील मात्र त्यांच्या 6 भावांमध्ये सगळ्यात धाकटे होते. काका किंवा मामा कुणीही शिकलेलं नव्हतं. सगळे अंगठेबहादर आणि शेती करणारे. त्यांच्या गावची लोकसंख्या 5 ते 6 हजार होती. तिथे इंगवल्यांची संख्या 40% आहे. दुसरा नवले समाज 30% आणि इतर समाज 30%. देशमुखी आणि पाटीलकी ही त्यांच्याकडे होती. चुलत काका पोलीस पाटील असल्यामुळे गाव पंचायतीचा न्याय निवाडा करत. सांगोला म्हणजे 6 इंगोला असा आहे. ती इंगवल्यांची जहागिरी. पण जुन्या काळी शिवाजी महाराज आणि इंगवल्यांचं पटलं नाही असं जुनी लोक सांगतात. वडिलांच्या सर्व भावांशी लग्न झाल्यानंतर वाटणी होऊन त्यांच्या वडिलांच्या वाट्याला 0.75 एकर म्हणजे 36 गुंठे जमीन आणि 2 खोल्यांचं घर आलं. त्यांचंही कुटुंब मोठं असल्यामुळे जोडधंदा म्हणून 40 शेळ्या आणि एक 4-5 गायी होत्या. त्यांचा मोठा भाऊ हे बघत असे. तो शिकलेला नव्हता. त्याला पैलवानकीची आवड होती. दुर्दैवाने तो वयाच्या 25व्या वर्षी झाडावरून पडून मरण पावला. आदल्या दिवशी त्याची 25,000ची कुस्ती झाली होती. इंगवले तेव्हा 9वीत होते. भावाच्या मृत्यूनंतर 2 ते 2.5 महिने शेळ्या आणि गायी सांभाळणं हे त्यांचं काम झालं. त्यांना काही त्यात रस वाटेना. शेवटी वडिलांनी सर्व जनावरं विकून टाकली आणि पुढची शाळा त्यांची सुरू झाली. तेव्हाची मॅट्रिक म्हणजे जुन्या 11वी पर्यंतचं शिक्षण गावातच झालं. त्यावेळी इंग्लिश विषय सोडून दिला होता, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात ते पास झाले. पुढच्या शिक्षणाच्या संदर्भात त्यांनी म्हटलंय की त्यांच्या गावात सदाशिव निवृत्ती चांदणे म्हणून एक स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. त्यांनी 1942च्या चळवळीत भाग घेतला होता. त्यांचे गुरु चितळे यांच्यासह 1.5 वर्ष ते तुरुंगात होते. दातार गुरुजी, विनोबा भावे, महात्मा गांधी यांचे ते अनुयायी होते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते गावात आले. गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून त्यांनी गावात सर्वोदयची शाखा काढली.
एखतपूरपासून 2 ते 2.5 किलोमीटरवर एका ओसाड माळावरती 1960 साली त्यांनी टेक्निकल विद्यामंदिर हे हायस्कूल सुरू केलं. तसंच डीएड कॉलेजही काढलं होतं. त्यामुळे पुढील शिक्षणाची सोय गावातच होती. 1971 मध्ये 11वी झाल्यावर डीएड करायचं त्यांनी ठरवलं. पण त्यावेळी डोनेशन द्यायला पैसे नव्हते. एक पोतं ज्वारी घेऊन प्राचार्य बाळासाहेब चांदणे यांनी त्यांना प्रवेश दिला. दुसऱ्या वर्षाला असताना GS म्हणून ते निवडून आले. लेझिम, दांडपट्टा इत्यादीसह मोठी मिरवणूक निघाली जी 4 तास चालली. 1973 मध्ये डीएड झाले आणि मग नोकरीचा शोध सुरू झाला. अनेक मुलाखती दिल्या त्यांनी शाळेमध्ये, पण निवड होत नव्हती. पैसे देऊन नेमणूक करून घ्यायची नाही हे त्यांनी पक्क ठरवलं होतं. गावातील संभाजीराव शेंडे हे सिलेक्शन बोर्डाचे अध्यक्ष होते. ते त्यांना भेटले. त्यांनी सांगितल्यावरून सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी मुलाखती दिल्या आणि दोन्ही ठिकाणी त्यांची निवड झाली. 29 मार्च 1974ला कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून ते रुजू झाले. कोल्हापूरपासून 8 किलोमीटर अंतरावरील मकोगेव हे गाव मिळालं आणि त्याच गावात राहू लागले. 7वीपर्यंत शाळा होती आणि 15 ते 18 शिक्षक होते. एप्रिल महिना संपला. मे महिन्याची सुट्टी संपवून परत शाळेत आले. त्यावेळी नवीन वर्षासाठी चौथीचा वर्ग मिळाला. त्यांचं वय लहान असल्यामुळे उत्साह सुद्धा भरपूर होता. काहीतरी करून दाखवण्याची खुमखुमी होती. त्यामुळे स्वतःला पैलवानकीचा नाद लावून घेतला आणि स्कॉलरशिपला मुलं बसवायचं ठरवलं. 11 ते 5 शाळा झाली की 6 ते 7 पर्यंत ते तालमीत जायचे. रात्री 7 ते 9 विद्यार्थ्यांचा क्लास घ्यायचे. 1 लिटर दुधाचा खुराक लावला होता. हुशार असे 4 ते 5 विद्यार्थी निवडून त्यांना स्कॉलरशिपसाठी तयार करत होते. ते PT शिक्षकही होते आणि मुलांना कबड्डी, खो खो, कुस्ती इत्यादी शिकवतही होते. गावातल्या भोगावती नदीवर जाऊन मुलांना पोहायला शिकवलं. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी आदी दिवशी छान प्रात्यक्षिक दाखवायची मुलं. गावाला त्यांचं कौतुक वाटायचं. त्यांचा विद्यार्थी सुहास कोठावळे नॅशनल स्कॉलरशिपला महाराष्ट्रात 14वा आला. तो आज कोल्हापुरात एक यशस्वी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. याशिवाय चव्हाणांच्या 2 मुलांना जनरल स्कॉलरशिप मिळाली. त्याचवेळी दुसऱ्या मुलांची कुस्तीची टीम बनवली बरं का. तालुक्याच्या टुर्नामेंटमध्ये खो खोची टीम पहिली आली. कोल्हापूर कुमार कुस्ती स्पर्धेमध्ये 7वीचा विद्यार्थी आकाराम पाटील हा जिंकला आणि त्याला चांदीची गदा मिळाली. गावाने मोठी मिरवणूक काढली. 2 वर्षात त्यांचंही वजन 82 किलो झालं होतं.
इंगवल्यांनी कोल्हापूर केसरीमध्ये भाग घेतला. पहिली आणि दुसरी फेरी जिंकली, पण तिसऱ्या फेरीमध्ये रामा माने जो पुढे महाराष्ट्र केसरी झाला त्याच्याकडनं ते पराभूत झाले. अशा प्रकारे गावाला खेळाचं आणि कुस्तीचं वेड हे त्यांनी लावलं. हे सर्व उद्योग चालू असताना त्यांचं स्वतःच्या प्रगतीकडेही लक्ष होतंच. 1975 साली 11वीची इंग्रजीची परीक्षा दिली. कोल्हापूरला सकाळी 8 ते 9 क्लास लावला होता. त्यासाठी सायकलवर कोल्हापूरला ते जायचे. परीक्षा पास झाल्यानंतर BA करायचं ठरवलं आणि सध्याच्या शालिनी पॅलेसमध्ये तेव्हा शहाजी छत्रपती महाविद्यालय होतं, तिथे 76 साली प्रवेश घेतला. चांगले शिक्षक लाभले. डॉक्टर जयसिंगराव पवार, श्री ठक्कर, श्री चंद्रकुमार नलगे इत्यादी. ज्ञानेश्वर मुळे हा सध्याचा परराष्ट्र सेवेतील नावाजलेला अधिकारी त्यांना एक वर्ष ज्युनियर होता. सकाळी 7:30 ते 10 कॉलेज, मग 11 ते 5 शाळा आणि 5:30 वाजता तालीम असं करून 1978 साली ते BA झाले. मग MPSC परीक्षेला PSI साठी ते बसले. निवडही झाली, पण वय एक दिवस जास्त झाल्याने संधी गेली म्हणून MA ला प्रवेश घेतला आणि 81 साली MA झाले. 1982 मध्ये शोभा पाटील या मुलीशी त्यांचं लग्न झालं. त्या MA first class first आणि वि. स. खांडेकर पारितोषिक विजेत्या होत्या. त्यांचं शिक्षण पाहून हुंडा वगैरे न घेता साधं लग्न करून घेतलं. 9 फेब्रुवारी 1982ला त्यांचं आणि धाकट्या बहिणीचं अशी एकाच मांडवात लग्न झाले. लग्नानंतर सांगोला कॉलेजमध्ये पत्नीला मराठीची प्राध्यापिका म्हणून 3 महिन्यांसाठी नोकरी मिळाली. 1983 साली त्यांनी MA राज्यशास्त्र आणि B.Ed केलं आणि दोघांनी म्हणजे पतीपत्नींनी प्राध्यापक पदासाठी नोकरी शोधायला सुरुवात केली. चिपळूणपासून जळगावपर्यंत अनेक कॉलेजात मुलाखती दिल्या. शेवटी कोल्हापूरजवळ कांसा खोरे शिक्षण प्रसारक मंडळाच्या विना अनुदानित कॉलेजमध्ये शिवशाहू महाविद्यालय सरूड या शेवटी कोल्हापूरजवळ कांसा खोरे शिक्षण प्रसारक मंडळाच्या विना अनुदानित कॉलेजमध्ये शिवशाहू महाविद्यालय सरूड, तालुका शाहूवाडी इथे दोघांना नोकरी मिळाली. चंद्रकुमार नलगे यांनी हे महाविद्यालय काढलं होतं. मात्र त्यांनी प्राथमिक शिक्षक पदाचा लगेच राजीनामा दिला नव्हता. एक वर्ष इंगवले यांनी काम केलं आणि मग राजीनामा दिला. प्राथमिक शिक्षक म्हणून 1700 रुपये पगार मिळत होता, पण आता आर्थिक तंगी जाणवू लागली.
ते पिअरलेस स्कीमचे एजंटही झाले. यात 20% कमिशन त्यांना मिळायचं. त्यातनं 8 ते 10 हजार रुपये मिळवले. तालमीत जात होतेच, नंतर पंच म्हणूनही काम केलं. इंगवले सर म्हणून ते प्रसिद्ध झाले. त्यांचा दांडगा जनसंपर्क उपयोगी आला. गावी डीएड करतानाही बाळासाहेब इंगवले यांनी खूप सामाजिक कामं केली होती. प्रत्येकी 1 रुपया वर्गणी काढून मारुतीच्या मंदिरात फरशी बसवली होती. गावात गणेशोत्सव त्यांनी चालू केला. शेवटच्या दिवशी सांगली आणि कोल्हापूर येथून नाटक कंपनी आणून गावात नाटक दाखवायचे. मध्यंतरात जमा खर्च वाचून दाखवून पारदर्शकता जपायचे. व्हॉलीबॉलची टीम सुद्धा त्यांनी तयार केली होती. नोकरीच्या गावीही खेळ, कुस्ती या सगळ्यांमुळे ते लोकप्रिय होतेच. त्यांच्या या जनसंपर्काचा फायदा केवळ त्यांनाच नाही तर संस्थेलाही त्यांनी करून दिला. देणगी म्हणून 300 पोती भात गोळा केला होता. आता बोला तर असे इंगवले अगदी चळवळ्या माणूस बरं का. देणगी वगैरे गोळा करायचे. अध्यक्षांच्या जवळचा आहे म्हणून प्राचार्य त्यांना त्रास देऊ लागले, त्यामुळे तेही त्रस्त झाले होतेच. अशातच त्यांच्या पत्नीला रयत शिक्षण संस्था सातारा इथे पूर्ण वेळ सिनियर प्राध्यापिका म्हणून नोकरी मिळाली. PG Patil यांच्या पत्नी सुमतीबाई पाटील या तिथे प्राचार्य होत्या. त्या फारच चांगल्या होत्या. ती नोकरी त्यांच्या पत्नीने स्वीकारली. 4 महिन्यांच्या मुलीला कुर्डुवाडीला पत्नीच्या माहेरी पाठवलं आणि नोकरीला रुजू झाल्या. ही घटना 1984ची बरं का. 4 महिन्यांनी त्यांची पुण्याला बदली झाली. इंगवल्यांनाही ऑगस्ट 85 मध्ये पुण्याच्या रयत शिक्षण संस्थेत पांडवनगर इथे अर्धवेळ प्राध्यापकाची नोकरी मिळाली. ही संस्थाही विना अनुदानित असल्याने देणग्या गोळा करणं इत्यादी उद्योग केलेच. स्मरणिका काढली आणि संस्थेला जाहिराती मिळवून दिल्या. 1 वर्षानंतर पूर्ण वेळ ते प्राध्यापक झाले. मात्र 8 वर्षांच्या आत MPhil व्हावं लागेल अशी अट सुद्धा होती बरं का. दुपारी 12पर्यंत कॉलेज आणि मग दुपारी 3 ते संध्याकाळी 6 पर्यंत अभ्यास करून 2 वर्षातच म्हणजे 1988 मध्ये ते MPhil झाले सुद्धा. विषय होता मामासाहेब मोहोळ सहकार आणि शिक्षण. त्यांच्या माहितीसाठी अशोक मोहोळ यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता. मामासाहेबांच्या 60 ते 70 सहकाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या होत्या, त्यामुळे प्रबंध चांगला झाला. 1989 मध्ये PhD साठी नाव नोंदवलं. श्रीपती शास्त्री हे तेव्हा पुणे विद्यापीठात इतिहासाचे प्रमुख होते. शिवाय ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महाराष्ट्राचे प्रमुखही होते. खूप हुशार माणूस, खूप छान मार्गदर्शन त्यांनी केलं. त्यांचीही एक गंमत आहे. त्यांच्या हाताखाली 6-7 जणांनी PhD साठी काम केलं होतं, पण एकाचही PhD पूर्ण झालं नव्हतं. त्यामुळे त्यांना इंगवल्यांच्या बद्दलही शंका होती. पण इंगवल्यांनी मात्र 2 वर्षातच म्हणजे 1992 मध्ये ते PhD झाले.
PhD करून ते काही स्वस्थ बसले नाहीत. पुणे विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीत ते उभे राहिले, निवडूनही आले. मग अकॅडमिक काउन्सिलला स्वीकृत सदस्य म्हणून सदस्यत्व मिळालं. बोर्ड ऑफ स्टडीजलाही निवडून आले. त्यामुळे त्यांची मनीषा जागृत होऊन डीन पदावर निवडून जाण्यासाठी अर्ज भरला. तेव्हा विद्यापीठात NC Joshi यांचं वर्चस्व होतं. त्यांनी बोलावल्यावरून त्यांना ते भेटले. अधिक पाठिंबाही दिला त्यांनी या पदासाठी. संभाजी देसाई, शिवाजी भोर, उत्तमराव भोईटे हे सुद्धा रिंगणात होतेच. मात्र शिवाजीराव कदम, नवले आदींच्या सांगण्यावरून इंगवले यांनी माघार घेतली. अंतर्गत राजकारण होऊन संभाजीराव, शिवाजीराव भोर दोघंही पडले आणि उत्तमराव कुलगुरू झाले. पण झालं काय, या विद्यापीठीय राजकारणामुळे रयत संस्थेतलं वातावरण इंगवल्यांच्याबद्दल दूषित झालं आणि त्यांची दोघांची बदली ऑगस्ट 92 मध्ये कोपरगावला झाली. ND Patil यांनी बदलीला विरोध केला होता, पण उपयोग झाला नाही. त्याविरुद्ध इंगवल्यांनी कोर्टात केसही केली, पण स्टे मिळाला नाही. शेवटी पत्नी हजर झाली, पण इंगवले एक वर्ष गेलेच नाहीत. शेवटी राजीनामा दिला. दरम्यान लग्न जमवण्याचाही छंद त्यांना लागला होता. अशाच एका प्रयत्नात राम मते यांच्याशी ओळख झाली आणि त्यांच्या प्रोत्साहनाने कॉन्ट्रॅक्टर व्हायचं त्यांनी ठरवलं. त्यांच्या सांगण्यावरून साताऱ्याला राम सावंत यांच्याकडे ते गेले. त्यांनी 15 दिवसांच्या आत 15 लाखांपर्यंत काम करण्याच्या ठेकेदारीचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट दिलं. पहिलं काम राम मते यांनी दिलं. खडकवासला कॅनॉलला प्लास्टर करण्याचं काम मिळालं. इंगवल्यांनी ते काम 3 महिन्यात पूर्ण केलं. या कामामुळे प्रभावित होऊन श्री मस्तूद या अभियंत्यांनी आणखी कामं मिळवून दिली. आताच्या करण ग्रुपचे कल्याण तावरे हे 17.5 नळी इथे इंजिनियर होते. त्यांनी डिसेंबर 94 मध्ये 42 लाखांची कामं दिली. मार्चपर्यंत निधी संपवायचा होता. हेही काम इंगवल्यांनी 3 महिन्यात केलं. त्यानंतर मात्र इंगवल्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. प्राधिकरणात कामं मिळाली. 2 कोटी रुपयांपर्यंत कामं वाढत गेली. 96 साली त्यामुळे थोडं धाडस करून त्यांनी 35 लाख रुपये किमतीचं पोकलेन मशीन घेतलं. महाराष्ट्रात फक्त ते त्यांच्याकडेच होतं. प्रात्यक्षिकासाठी कंपनीनी स्वतः खर्च करून त्यांना हरियाणात नेलं होतं. मग टेल्को कंपनीजवळ मोठे मोठे लोक बोलावून उद्घाटन केलं.
हे मशीन इंगवल्यांना लाभलं. आता त्यांच्याकडे 11 पोकलेन, 14 ट्रान्झिट मिक्सर, 20 ट्रॅक्टर, 4 खडी मशीन, 10 हायवा गाड्या, 2 RMC planes इत्यादी आहेत. सध्या 150 कोटींची कामं चालू आहेत. वाघोली इथे 2 क्रशर, सांगोला इथे कॉन्क्रीट प्लांट, वडमुखवाडी चऱ्होली इथे डांबर प्लांट, श्रीगोंद्याला RMC plant आणि खडी क्रशर आहे. हे सर्व स्वतःच्या मालकीच्या जमिनीवर उभं आहे. खरोखरच त्यांनी हे सगळं शून्यातनं उभं केलं. त्याबद्दल त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन. त्यांच्या पत्नी सध्या शाहू कॉलेजला प्राचार्य आहेत. मुलगी अनुजा BE computer, MBA होऊन झेन्सार कंपनीत नोकरी करते. जावई समीर भोरे BE MCA आहे. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा प्रचित BE civil आहे. मुलगा प्रचित BE civil झालाय. तो त्यांना व्यवसायात मदत करतो. इंगवले गजानन महाराजांचे भक्त आहेत आणि रामदेव बाबांचे शिष्य आहेत. पतंजली इथे जातात. रोज योग, प्राणायाम आणि व्यायाम करतात. त्यामुळे पाय जमिनीवरच राहायला मदत होते. त्यांच्याकडे अनेक भविष्यकालीन योजना आहेत. त्यानुसार मुलाकडे इंगवले पाटील कन्स्ट्रक्शन कंपनीचा भार सोपवून 2015 मध्येच निवृत्त झाले. पंढरपूरला 10 कोटी रुपये खर्चून वृद्धाश्रम काढण्याची योजना आहे. यासाठी दीर्घकालीन नियोजन केलंय. 2015 ते 2025 या 10 वर्षात 3 तारांकित वृद्धाश्रम काढणार आहे. श्रीमंतांसाठी जरा जास्त सोयी असलेलं एक, मध्यमवर्गीयांना परवडेल असं एक आणि हॉस्पिटलच्या जनरल वॉर्डसारखं गरिबांसाठी एक ट्रस्ट करून श्रीमंतांकडनं मिळालेला पैसा गरिबांसाठी ते खर्च करणार आहे. कुठलाही व्यवसाय करताना जिद्द, कष्ट हे महत्वाचं आहे. प्रामाणिकपणा ही तर पहिली अट आहे हो. अनेकदा निराशाही येते, पण सकारात्मक राहून वाटचाल करणं अत्यंत आवश्यक आहे. आयुष्यात ते अनेकदा खचले पण त्याही परिस्थितीत उभं राहिले. ध्येय सोडायचं नाही आणि ज्याला कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणतात ती तर घ्यायलाच हवी. यश मिळाल्यावर पाय मात्र जमिनीवर असले पाहिजे. सामाजिक बांधिलकीची जाणीव असली पाहिजे. खूप लोक 40ला सामान्य आयुष्य जगू पाहतात, पण इंगवल्यांनी 40शीतच नवीन व्यवसाय सुरू केला आणि तो यशस्वी सुद्धा करून दाखवला. त्यांच्या पुढील प्रकल्पातही त्यांना उत्तम यश लाभो हीच मनापासून सदिच्छा.